नमस्कार, मी इंदिरा तेंडुलकर, न्यूज अनकटमध्ये तुमचं स्वागत. आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठी. का ते तुम्हाला लगेचच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. तर चला जाणून घेऊया आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवी ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तयार आहात ना? मग चला सुरुवात करूया. आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या स्मरणार्थ तेवीस जानेवारी हा पराक्रम दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस त्यांच्या देशभक्ती आणि बलिदानाचे स्मरण करून देशभर साजरा होतो. आज आंतरराष्ट्रीय हस्ताक्षर दिन आहे. हस्ताक्षराचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आंतरराष्ट्रीय हस्ताक्षर दिन हा साजरा केला जातो. याचा उद्देश चांगल्या हस्ताक्षरासाठी लोकांना प्रोत्साहित करणे हा आहे. आता पाहूयात इतिहासातील महत्त्वाच्या घटना. आज तेवीस जानेवारी प-, म्हणजेच पंधराशे छप्पन्न साली अहमदशाह अब्दाली आणि मराठा साम्राज्य यांच्यात झालेली पानिपतची ही तिसरी लढाई भारतातील सर्वात मोठ्या युद्धांपैकी एक होती. या लढाईत मराठ्यांना पराभवाचा सामना करावा लागला, परंतु ती भारतीय इतिहासातील एक महत्त्वपूर्ण घटना मानली जाते. आज भारतीय पर्यटन विकास म्हणजेच महामंडळाची स्थापना तेवीस जानेवारी एकोणीसशे चौसष्ट साली भारतीय पर्यटन विकास महामंडळाची स्थापना ही झाली. यामुळे भारतात पर्यटन क्षेत्राला चालना मिळाली. भारतातील ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिक सौंदर्याला जागतिक स्तरावर आज प्रसिद्धी मिळाली. आता पाहूयात जन्मदिवस विशेष. आज शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांची जयंती ही तेवीस जानेवारीला साजरी केली जाते. त्यांचे प्रखर नेतृत्व, हिंदुत्ववादी विचारसरणी आणि लोकांवरील प्रभाव यामुळे ते Maharashtra तील एक अद्वितीय नेता आहेत. आज नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्मदिवस. नेताजी सुभाषचंद्र बोस हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे एक शक्तिशाली नेते होते. त्यांनी इंग्रजांविरुद्ध लढा दिला आणि तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा ही घोषणा दिली. त्यानंतर आज पीटर स्लॉटरडाईक यांचा जन्मदिवस. पीटर स्लॉटरडाईक हे जर्मन तत्वज्ञ आहेत. त्यांनी आधुनिक समाज, तंत्रज्ञान आणि तत्वज्ञान यांवर महत्त्वपूर्ण ग्रंथ लिहिले. त्यानंतर विल्यम बायरन यांची आज पुण्यतिथी. हे प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ होते. त्यांनी आकाशगंगांचा अभ्यास करून खगोलशास्त्राच्या क्षेत्रात महत्त्वाचे योगदान दिले. एडविन हॅल यांची आज पुण्यतिथी. त्यांनी हॉल इफेक्टचा शोध लावला. त्यांच्या संशोधनामुळे भौतिकशास्त्र आणि इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात नवीन तंत्रज्ञान विकसित झाले.